जरांगे पाटलांच्या विरोधात कुणबी समाज आता मोठा आक्रमक झालेला दिसून येत आहे. याचं कारण म्हणजे जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये एक मोठा बदल झाला, तो म्हणजे मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ लागले आणि एक प्रकारे कुणबी समाजामध्ये मराठा समाजाचा समावेश हा होऊ लागला. जो हैदराबाद गॅझेटनुसार ज्या नोंदी आहेत त्या नोंदी मिळायला लागल्या आणि कुठेतरी मराठा समाजाचा समावेश हा कुणबीमध्ये आता हळूहळू होऊ लागलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी असताना आता कुणबी समाज हा जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये मोर्चा काढत आहे आणि एक प्रकारे सरकारकडे त्यांची एक मोठी मागणी घेऊन जे कुणबी आजपर्यंत शांत होते, जे कुणबी कधीही पुढे आले नव्हते, मराठ्यांच्या विरोधात कधीही गेले नव्हते, ते आता मात्र पुढे का येत आहेत? जरांगे पाटलांच्या असो किंवा मराठा समाजाच्या विरोधाच्या आरक्षणाच्या विरोधात नेमकं ते का बोलतायत, हे सगळं काय नेमकं घडलंय आणि ओबीसी समाज जो इतर नेते किंवा इतर जाती लढत होत्या ते आता मात्र कुणबी समाजाकडे का वळल्यात, कुणबी समाज नेमका कुठून पुढे आलेला आहे, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस पासून मराठा समाजाचा एक प्रकारे GR निघणार होता किंवा मराठा समाजाचे आंदोलन होणार होते आणि एक प्रकारे जरांगे पाटलांची मागणी होती की हैदराबाद गॅझेट लागू करावं आणि सर्व मराठा समाज हा कुणबीच आहे, ज्याची नोंद सापडेल त्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, अशा प्रकारचं जे काही होतं ते जरांगे पाटलांचं चालू होतं. आणि या सगळ्यांना विरोध म्हणून लक्ष्मण हाकेंसारखे नेते असतील किंवा नवनाथ वाघमारे असतील, धनगर समाजाचे असतील लोक, वंजारी समाजाचे लोक असतील, माळी समाजाचे लोक असतील, हे सगळे लोक पुढे येत होती. आणि साहजिकच वाटायचं की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्यावर यांना कुठेतरी तोटा होतोय की काय, यांच्याबद्दल काही वेगळी भावना आहे की काय आपल्या मनात, किंवा त्यांच्या मनात काहीतरी आपल्याबद्दल चांगलं नाही किंवा वाईट आहे, अशा प्रकारची भावना ही मराठा समाजामध्ये निर्माण होत होती किंवा करून दिली जात होती. मात्र आता कुणबी समाज, जो कुणबी समाज आपण याच्या आधी कधीही मराठ्यांच्या विरोधात किंवा या GR च्या विरोधात पाहिला नाही, मात्र सगळं झालं, GR निघाला, त्याच्यावर कोर्टानं आता स्थगिती दिली नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या, GR ला मान्यता सुद्धा कोर्टानं दिली एक प्रकारे. आणि आता मात्र कुणबी समाज, जो कुणबी समाज कधीही पुढे आलेला नव्हता तो कुणबी समाज पुढे येतोय आज अचानक. त्याच्यामुळे कुणबी समाजाच्या जे काही मोर्चे आंदोलनकर्ते लोक आहेत त्या लोकांवर एक प्रकारे मोठा आरोप केला जातोय आणि तो आरोप म्हणजे पैशांचा आरोप आहे. कारण अशा प्रकारचा हा शांत असणारा समाज, याच्या पूर्वी कधीही न आलेला पुढे समाज, आणि तो आज अचानक पुढे येतो आणि तो म्हणतो की आमच्या समाजावर अन्याय होत आहे, आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही घुसू देऊ नका, जे कुणबी प्रमाणपत्र दिले जात आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊ नका. आज अचानक हे कुणबी प्रमाणपत्राचं नेमकं का निघालं किंवा कुणब्यांच्या मनात हे कोणी घातलं, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा निर्माण आज केला जातोय. आणि लोकांकडून सांगण्यात येत आहे की अशा प्रकारच्या या काही लोकांना, निव्वळ क्षुल्लक काही लोकांना जे मुंबईमध्ये कुणबी लोक जात आहेत त्यांना काही लोकांकडून पैसे मिळाले असावेत असा आरोप हे काही लोक करतायत आणि या पैसे मिळाल्यामुळेच हे नेते हे काही लोक जमा करून पैसे देऊन घेऊन जात आहेत की काय, असा प्रश्न किंवा असा निश्चय हा काढला याच्यामधून काढला जातोय. मित्रांनो, खरंच विचार करण्याची गोष्ट आहे, ज्या मराठा समाजाला आजपर्यंत आरक्षणाची गरज होती तो मराठा समाज आज कुठेतरी स्थिरावलेला दिसत आहे. मराठवाड्यामध्ये लाखोंचे मोर्चे निघाले, लोक मरायला तयार झाले होते, त्याच्यामुळे काही लोक मेली सुद्धा, काही लोकांनी आत्महत्या केली आणि या समाजाला कुठेतरी आरक्षणापासून वंचित ठेवण्याची कटकारस्थानं आपण जर पाहिली तर काही पाठीमागल्या काही दिवसापासून आपण पाहत आहोत. ज्यावेळेस पासून मराठा समाजाचा GR निघाला त्यावेळेस पासून हे कटकारस्थान होत आहे, जसे की GR च्या विरोधात याचिका करणं, GR ला कुठेतरी रद्द करायचं ठरवणं आणि हे लोक म्हणजे एवढी लोक भरमसाठ लोक येत आहेत, आज त्यांना जेवायला मिळो नाही मिळो, चटणी भाकर काहीही असो, मात्र ते आले, तिथं सगळा संघर्ष केला आणि त्यांनी ते मिळवलं. त्याच्या आधी सुद्धा बऱ्याच वर्षाचा हा लढा होता, 70-75 वर्षाचा हा लढा असताना यावर्षी कुठेतरी यश आल्यासारखं झालं आणि या यशामध्ये सुद्धा विष कालवण्याचं काम काही लोक करतायत आणि याच्यामुळे कुठेतरी जे काही लोक येत आहेत त्यांच्या भावना नेमक्या कुठेतरी आता दुखावल्या गेल्याचं बोललं जाते. आणि कुणबी समाजाचं जे काही आंदोलन होतं आता मुंबईमध्ये होणार आहे, यांच्या मागण्या एकच आहेत की कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे किंवा देऊ नयेत आणि ओबीसी समाजामध्ये कोणालाही येऊ देऊ नये, अशा प्रकारच्या मुख्य दोन मागण्या घेऊन ते पुढे जात आहेत आणि कुठेतरी मराठा समाजाचा जो काही GR निघालेला आहे या सगळ्यांच्या विरोधामध्ये त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून आता बघणं महत्वाचं आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये नेमकं होतंय काय, कुणबी समाजाच्या मागण्या मान्य होत आहेत की काय आणि jarange patil यांच्या बाबतीत नेमकं घडतंय काय हे बघणं महत्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.